प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
मावळमध्ये मशाल ही आमची पेटणार याची आम्हाला खात्री आहे, कारण मावळ मतदारसंघामध्ये सर्व शिवसैनिक, काँग्रेसवाले, शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी, सर्व पक्षाचे आघाडीतले जे स पक्ष आहेत आमचे, ते तुटून पडलेले आहेत. आणि त्याप्रमाणे आम्हाला मराठा संघाने सुद्धा आम्हाला कालच पत्र दिलेलं आहे की आमचा पाठिंबा आहे आणि हा जाहीर पाठिंबा आहे. त्याच्यामुळे आम्हाला कुठलाच मावळमध्ये आम्ही कमी पडू हे आम्हाला वाटतच नाही. आम्ही दोन पावले पुढे जाऊ.